लाच घेताना जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यासह एकास अटक. ज्वारी विक्रीच्या देयकासाठी मागितले होते 70,000. हमीभाव योजनेअंतर्गत ज्वारी विक्रीच्या देयकासाठी 70,000 रुपयांची लाच मागणाऱ्या प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे आणि सेवानिवृत्त लेखा निरीक्षक देवानंद गंगाराम खंडाळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 25,000चा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात अटक केली. ही कारवाई काल सायंकाळी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय व मुठले आउट परिसरात करण्यात आली. शेतकऱ्यांना हमीभाव केंद्रावर ज्वारी विकल्यानंतर देयक मिळावे आणि भविष्यातही अडथळा न येण्यासाठी टेकाळे यांनी 70,000 रुपयांची मागणी केल्याची तक्रार संबंधित शेतकऱ्यांनी ACB कडे केली होती. त्यानंतर 21 ते 23 जुलै दरम्यान लाच मागणीची पडताळणी करण्यात आली. तडजोडीनंतर 50,000 रुपये लाचेची रक्कम निश्चित झाली होती. त्यातील 25,000चा पहिला हप्ता खासगी व्यक्ती देवानंद खंडाळे यांच्यामार्फत स्वीकारताना त्यांना पंचासक्षम प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे आणि देवानंद खंडाळे यांच्यावर बुलढाणा शहर police ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
लाप्रवी buldhana येथे दिनांक 21 जुलै 2025 रोजी तक्रारदार शेतकरी यांनी तक्रार दिली की त्यांनी शासकीय खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या ज्वारीचे बिल काढण्यासाठी व पुढे सहकार्य करण्यासाठी शासकीय लोकसेवक लाच मागत आहे. त्यावरून पंचांना बोलवून घेऊन लाचेची पडताळणी कामे आम्ही त्यांना पाठवले असता पडताळणीमध्ये 70 लोकसेवक गजानन टेकाळे प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी हे 70,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याचे पडताळणीमध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या पडताळणीसाठी पाठवले असता त्यामध्ये लोकसेवक गजानन टेकाळे व खाजगी इसम देवानंद खंडाळे हे तक्रारदाराकडे तडजोडी अंती 50,000 रुपयाची लाचेची मागणी करत आहेत व त्यामध्ये पहिला हप्ता म्हणून 25,000ची घेऊन येण्यास त्याला सांगितलेलं आहे. त्यावरून काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी सापळा लावला असता त्यामध्ये खाजगी इसम देवानंद टेकाळे यांनी 25,000 रुपये लाच स्वीकारली व त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून लाच मागणी व लाच स्वीकृती याबद्दल आलोशे गजानन टेकाळे व देवानंद खंडाळे यांना ताब्यात घेऊन buldhana शहर police ठाणे येथे गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यामध्ये लाप्रवी buldhana तर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की शासकीय लोकसेवक लाचेची मागणी करत असेल तर आपण आमचे जो टोल फ्री क्रमांक आहे 1064 आणि आमच्या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक 072 262 242 548 यावर संपर्क साधावा व लाप्रवी buldhana येथे येऊन तक्रार द्यावी. धन्यवाद.
Loknayak news.